हाय हॅलो नमस्कार, तर मी सोनाली, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? मस्त मजेत ना? तर हे रात्रभर कपात मी एक चमचा जिरा पाणी घालून भिजत ठेवलं होतं आणि सकाळी उठल्यानंतर ते आपल्याला पाणी उकळून घ्यायचं आहे छानपैकी आणि त्याच्यामध्ये एक थोडासा दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे आणि हा तुकडा टाकल्यानंतर आपल्याला करायचा आहे, त्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं लिंबू आणि मध. तर हे पाणी मी डेली चालू केलेलं आहे आता, किंवा पंधरा दिवस झालं हे पाणी मी पिते, तर त्याचा खूप छान रिझल्ट आहे. जर तुम्हालाही जर हे पाणी चालू करायचं असेल तर तुम्ही करू शकता आणि आपलं थोडंसं वेट गेन करण्यासाठी आपण कमी करण्यासाठी आपण त्याचा फायदा हा नक्कीच होतो. तर इथे सगळं माझं काम आवरलं होतं आणि यांना मी डबा वगैरे भरून दिला, कारण त्यांना होतं त्यांना द्यायचं होतं ऑफिसला आणि सोहमला आणि वेदांना घेऊन जायचं होतं मला स्कूलला. तर स्कूलला का जायचं होतं, तर आज होती सोहमची पी टी ए मेंबर ची मीटिंग होती आणि वेदांतला तर सुट्टीच होती, त्यामुळं घरातलं सगळं वगैरे आवरलं होतं काम छानपैकी. ब बटाट्याची भाजी, चपाती आणि लोणचं असा डबा मी त्यांना दिला. तोपर्यंत एका बाजूला जे मी पाणी तयार केलं होतं ते पाणी थंड झालं होतं आणि जास्त थंडही प्यायचं नाही, किमान ते कोमट पाणी असं आपल्याला प्यायचं आहे, ते रोज डेली प्यायचं आहे. सकाळी उठल्यानंतर ते म फ्रेश झाल्यानंतर ते पाणी लगेच प्यायचं आहे आणि ते पाणी पिण्यानंतर किमान एक तास आपल्याला काही खायचं पण नाही आणि क पाणीही प्यायचं नाही आहे. तर हे पाणी जर तुम्ही चालू केलं तर त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल, तुम्हीही नक्की प ट्राय करा जर तुम्हाला वेट कमी करायचं असेल तर. तर माझं वेट इथं वाढलेलं आहे म्हणून मी थोडंसं ट्राय करत होते, पण नुसतं पाण्यावरतीच न राहता हे पाणी पिल्यानंतर थोडीशी आपल्याला एक्सरसाइजही करावी लागेल, कारण आपले जेव्हा आपण एक्सरसाइज वगैरे करतो तेव्हाच आपल्याला फरक पडतो. तर हे सगळं काम वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालो होतो स्कूलला, कारण आज होती सोहमची पी टी एची मेम पी टी ए मेंबरची मीटिंग होती आज, त्याच्यामुळे आम्ही चाललो होतो. तर हे पहा,
गाइस अभी हम जा रहे हैं स्कूल। एक तो मुझे छुट्टी है तो मेरे मेरे भाई भाई को लेके जा रहा हूँ। तो चलो चलते हैं स्कूल। और हाँ, एक एक गोष्ट बोल रही, नीचे जो लाल बटन है ना उसको जल्दी से दबाओ और हमारे चैनल में चलो। Good bye.
तर ते वातावरण इतकं सुंदर झालं होतं, थोडं थोडं असा पाऊसही येत होता. अशा वातावरणामध्ये बाहेर असं लाँग ड्राईव्हला जाणं खरंच खूप भारी वाटत होतं. पाऊसही येत होता, मध्येच मध्ये ऊनही पडत होतं, त्याच्यामुळं थोडंसं वातावरणामध्ये चेंज झालं होतं आणि अशा वातावरणामध्ये मुलंही पटकन अशी आजारी पडतात, कारण थोडा वेळ ऊन थोडा वेळ पाऊस असं जर वेदर असेल ना तर खरंच खूप त्रास होतो. तर लहान मुलांना तर त्याचा पटकन असं आजारी पडत असतात ते. आता मैत्रीचं सुंदर उदाहरण म्हणजे इथे पहा, इथे एक रिक्षा बंद पडलेली आहे आणि दुसरी रिक्षा चालू आहे. आता जी बंद पडलेली रिक्षा आहे त्या पाठीमागच्या रिक्षात बसलेल्या काकांनी म्हणा त्या रिक्षाला पाय लावून त्या प पुढची जी रिक्षा आहे तिला धक्का देत ते पुढं घेऊन जात होते. आता मला माहीत नाही त्या रिक्षात नक्की सी एन जी वगैरे संपला होता की ती बंद पडली होती, पण ते तिला असे घेऊन चालले होते पुढे. बघा, म्हणजे मित्र असावा तर असा, अडचणीच्या काळात पण ही तितकाच आपुलकीने येणारा, विचारपूस करणारा. सुखात सुखात तर सगळेच येतात, पण जे दुःखात खरे येतात तीच खरी मैत्री असते. ह्या उदाहरणावरून असं जाणवलं की आयुष्यामध्ये एखादा तरी अशी मित्रमैत्रिणी असावेत बाबा, जेणेकरून ते आपल्या कुठल्याही सुखा सुखादुखात येतील. भले तुम्ही कुठलीही आर्थिक मदत न करता नुसतं मानसिक आधार जरी दिला ना तरी त्या काळामध्ये तो खूप मोठा आपल्यासाठी विश्वास निर्माण करतो आणि त्याच्यामधून आपण काहीतरी मार्ग काढू शकतो की नाही आपल्याबरोबर पण आहे असे. तर हे पाहता इथे आम्ही स्कूलमध्ये वगैरे आमचं सगळं मीटिंग वगैरे झाल्यानंतर आम्ही परत घरी आलो होतो. तर स्कूलमधनं घरी आल्यानंतर लागली होती सगळ्यात जास्त भूक लागली होती, कारण घरी यायला वाजले होते साडे अकरा वाजले होते आणि मी सकाळचा नाश्ता करत नाही, कारण मला नाश्ता केलेलं म्हणजे नाही मला सवय नाही नाश्ता करायची. मग हे बघा आता घरी आल्यानंतर पहिल्यांदा मी बटाट्याची भाजी, लोणचं आणि वेदांत चिप्स खात होता, फरसाण होतं, चपाती होती. छानपैकी असं जेवण झालं होतं. दुपारी छानपैकी मस्त मुलांनी एक झोप काढली, आराम केला आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये छानपैकी अशी शेवची भाजी केली होती. ही शेवची भाजी इतकी टेस्ट झाली होती, त्याचा मी वेगळा व्लॉग केलेला आहे, ते नक्की जाऊन तुम्ही बघा. ही खूप छान अशी टेस्टी भाजी झाली होती, तुम्हीही नक्की करून बघा. तर रात्रीचे वाजले होते साडेनऊ वाजले होते. जेवण वगैरे झाल्यानंतर सगळं किचन वगैरे साफ केल्यानंतर इथे मी परत एका जो माझा कप आहे ठरलेला त्या कपामध्ये पाणी भरून एक चमचा जिरं रात्रभर भिजत घालण्यासाठी ठेवलं आणि एक मुलांसाठी सकाळी एक चार ते पाच बदाम मी रोज भिजत घालत असते, कारण जेणेकरून सकाळी कसं सकाळी स्कूलला लवकर जायचं असतं, त्यामुळं मुलं उपाशीच जातात, थोडंसं काहीतरी त्यांच्या पोटात पडावं म्हणून ते मी त्यांना डेलीसाठी बदाम हे देत असते. तर आता इथे हे सगळं बदाम वगैरे भिजून झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम असतं ते उद्या सकाळी डब्याला काय करायचं. तर हे विचार करत असताना मी येताना पालेभाज्या घेऊन आले होते. त्याच्यामध्ये मेथी होती, कोथिंबीर आणि शेपूची भाजी, ह्या भाज्या मी हा भाजीपाला मी घेऊन आले होते. तर एकतर मला भाजीपाला निवडायचा खूप कंटाळा येतो. मला मेथीची भाजी अजिबात खायला आवडत नाही, कारण मेथीची भाजी खाल्ल्यानंतर मला ॲसिडिटी होते. असं म्हणतात मेथीची भाजी ॲसिडिटी होत नाही, पण प्रत्येकाची ॲसिडिटी होण्याची कारणं ही वेगवेगळी असतात. काहींना मेथीची भाजी खूप आवडते, काहींना मे मेथीची भाजी खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होते, पण मला खूप ॲसिडिटी होते म्हणून मी मेथीची भाजी कधीच खात नाही आहे. ॲसिडिटी होण्याची कारणं म्हणजे जागरण, जास्त वेळ उपाशी राहणं किंवा जास्त टेन्शन घेतलंही तुम्हाला ॲसिडिटी होऊ शकते. वेळच्या वेळी न जेवण केल्यानंतरही ॲसिडिटी होऊ शकते आणि त्यात जर तुम्ही ॲसिडिटी होणारे पदार्थ खाल्ले तरीही तुम्हाला ॲसिडिटी होते. आता मला शक्यतो मेथीची भाजी, पोहे वगैरे खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होते म्हणून मी असे पदार्थ शक्यतो टाळते खायचे. पण आता हे आमच्या घरामध्ये मग मी उद्या सकाळी टिफिनला काय करायचं म्हणून मी रात्री मेथीची भाजी निवडली होती. हे बघा, आता मेथीची भाजी निवडायचं मला एकतर येतो कंटाळा, म्हणून मी काय करत असते, शेजारी मोबाईलमध्ये ना गाणी लावत असते आणि ती गाणी करूनच मी काम करत असते. भाजी निवडायची कामं मीही मोबाईलवरती गाणी ऐकतच करत असते. पण आता ते गाणी आता घेता येणार नाही, कारण व्हिडिओला कॉपीराईट येईल म्हणून.
मेथीची भाजी मस्तपैकी निवडून ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बांधून ठेवलेली आहे. आता निवडत आहे मी शेपूची भाजी. शेपूची भाजी उद्या ड टिफिनला करायची आहे. कारण सांगते, वेदांतला शेपूची भाजी आवडत नाही आणि सोहमला भेंडीची भाजी आवडत नाही, म्हणून मी मेथी ही तशीच ठेवली आणि उद्या सकाळी डब्याला डब्यासाठी करणार आहे. थोडीशी भेंडीची भाजी आणि थोडीशी शेपूची भाजी. एक गड्डी शेपू निवडली आणि एक पावशेर भेंडी होती, ती दोघांना दोन डब्याला दिल देणार होते. त्यासाठी मी रात्री शेपू निवडून ठेवली होती. रात्रीच जर ते टिफिनची तयारी करून ठेवली ना तर सकाळी काम खूप सोपं जातं. म्हणून मी हे जे उद्या सकाळी आपल्याला काय टिफिनला करायचं आहे किंवा काही एक्स्ट्राची कामं आहेत रात्रीची करून ठेवण्यासारखी की जेणेकरून सकाळी आपलं काम सोपं होईल, तर शक्यतो मी रात्रीच करून ठेवत असते. आता इथे बघा, मेथीची भाजी निवडली, कोथिंबीर निवडली, प्लस शेपूची भाजीही निवडून ठेवलेली आहे आणि थोड्याशा मिरच्या होत्या त्याही मी छानपैकी अशा निवडून ठेवलेल्या आहेत. हे पहा, कारण सकाळी परत ह्या गोष्टी करायला वेळ मिळत नाही. कारण सकाळी मला मी चारचा गज चार वाजता उठत असते सकाळी, कारण चार वाजता उठलं तर माझं सकाळी सात वाजेपर्यंत सगळं काम आवरतं. सगळं काम म्हणण्यापेक्षा मुलांचा टिफिन वगैरे, कारण मला सकाळी सहाच्या आतच सगळ्यांचे टिफिन तयार करावं लागतात, कारण नंतर वेदांचं आवरायला लागतं, कारण तो छोटा आहे अजून. वे सोहम त्याचं त्याचं आवडतो सगळं, पण वेदांत छोटा असल्यामुळे मला सगळं त्याचं आवरायला लागतं. म्हणून मी ही सगळी कामं रात्रीच आवरून ठेवते आणि सकाळी उठल्यानंतर फक्त टिफिन करायचा आणि छानपैकी मुलांना तयार करून स्कूलला सोडून यायचं. हे माझं डेलीचं रुटीन आहे, कारण त्यांना मी व्हॅन वगैरे लावलं नाही, मला स्वतःलाच जावं लागतं म्हणून. आता इथे फ्रीजमध्ये मी त्या छानपैकी असे छोटे छोटे कडे कंटेनर ठेवलेले आहेत, त्याच्यामध्येच मी सगळं कोथिंबीर, मिरची आणि आता मी कढीपत्ता आणला होता तोही मी छानपैकी असा या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवलेला आहे, कारण तो जेणेकरून तो खराब होणार नाही. आणि जर असा ड स्टोअर करून ठेवला तर तो कढीपत्ता किमान आठ दिवस तरी तो चांगला राहतो. आता आमच्या मी झाड लावलेलं आहे कढीपत्त्याचं, पण त्याचं एवढं छोटंसं आहे, जास्त मोठं नाही झालेलं, म्हणून मी थोडासा विकत आणून तो आपलं वापरत असते. तर तिथे माझे बघा सगळं छानपैकी अशा पालेभाज्या निवडून झालेल्या आहेत. आता किचन वगैरे सगळं साफ करायचं आहे, त्यामुळे हा जो भाजीपाल्याचा जो कचरा तो सगळं भरून मस्त छानपैकी असा कचरा प्लास्टिकच्या डब्यात भरून ठेवलेला आहे आणि फरशी ही छानपैकी अशी पुसूनही घेतलेली आहे. जर तुम्ही रात्री किचन साफ केलं, छानपैकी असं स्वच्छ केलं, तर सकाळी तुम्ही किचनमध्ये तुम्हाला एकदम फ्रेश वाटेल, एकदम छान असं मूड पण फ्रेश होतं. जर तुम्ही रात्रीच किचन जसं खराब ठेवलं तर सकाळचा टिफिन खायचा मूडही जातो, कामही आवरत नाही आणि दिवस पण खराब जातो. म्हणून मी सगळं किचन वगैरे रात्री साफ करून ठेवत. तर हा सगळा भाजीपाल्याचा कचरा आहे जो कॅ कॅरीमध्ये भरून आपल्या डस्टबिनमध्ये ठेवायचा आणि सकाळी जेव्हा कचरा होईल तेव्हा त्यांच्याकडे देऊन टाकायचा, कारण आता इथे कचरावाला एक दिवसाआड येतो, त्याच्यामुळे असा कचरा हा डस्टबिनमध्ये भरून ठेवायला लागतो. तर आता हे पहा, सगळं किचन वगैरे स्वच्छ झाडून घेतलेलं आहे आणि छानपैकी अशी फरशी पुसून घेतलेली आहे.
असं म्हणतात रात्रीचं किचनमध्ये खरकटं काही ठेवू नये, किचन पण स्वच्छ करून झोपावं. आणि माझा तेवढा नियम आहे, मी रात्री कितीही वाजले, दहा वाजू दे, अकरा वाजू दे, बारा वाजू दे, कितीही वाजले ना तरी किचन रात्रीचं सगळं स्वच्छ केल्याशिवाय मला झोप लागत नाही. कारण सकाळी परत लवकर चार वाजता उठून परत सकाळचे टिफिन करायचे असतात. मग जर रात्रीचाच जर पसारा किचनमध्ये असेल तर तुम्ही सकाळी काम करणार कसं? तुमचा मूडही जातो, कामही आवरत नाही आणि नुसती चिडचिड होते, दिवसही खराब जातो. त्याच्यामुळं रात्रीचाच किचन हे साफ करत असते मी. तर आता इथे बघा माझं सगळं छानपैकी असं झाडलोट वगैरे किचन वगैरे साफ पुसून झालेलं आहे छानपैकी असं मस्तपैकी. तर क- असा गेला आजचा आमचा दिवस. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा.